बघाल गेल्या महिन्यापासून आम्ही पाठपुरावा घेतलेला दोन महिने झाले पंधरा तारखेला ही आपण कंप्लेंट केलेली ठाणे महापालिकेला आणि विद्युत विद्युत विभागाला तर गेल्या तीन दिवसापासून इथे छाटणीचं काम चालू आहे मेडो सर्कलपासून पूर्ण हे छाटणीचं काम चालू आहे काही लोक लोकांची दिशाभूल करतात आणि सांगतात की हे काम आम्ही करतोय ठाणे महापालिकेचे अधिकारी मधुकर बोडके साहेबांना मी भेटलेलो तसेच हा किरण म्हणून आहे तो तिथे नेहमी या प्रभागात प्रभागांच्यामध्ये छाटणीचं काम करत असतो काही लोकांना असं वाटतं की खोटं पचलं जातं पण खोटं पचत नाही पाठपुरावा करावा लागतो प्रत्येक गोष्टीचा काही दोन चार लो, लोक वाईट देतात की हे काम आम्ही केलं खोटी आहे ही भारतीय जनता पार्टीतर्फे मी सांगतो की हे पाठपुरावा आम्ही सातत्याने घेत असतो आणि प्रभागातली छाटणी असो इतर कुठल्याही समस्या असो टॉयलेटचं काम हे तात्काळ बंद करण्यात आहे आणि लोकांना असं वाटतं की दुसऱ्याचं केलेलं श्रेय आपण घेऊ शकतो हे चुकीची भूमिका आहे तुम्ही खरं खरं काम केलं असेल तर पत्र व्यवहार दाखवा किऱ्यान तुम्हाला बोल, बोल आंबेडकरांनी पण तक्रार दिलेली होती तर तक्रारी रोडची फाटणी सुरुवात केलेली आहे मधुका बोडके साहेब मधुका बोडके साहेब बोलले राहुल राहुल डॉक्टर राहुल त्यालाही आपण भेटलेलो केदार पार्टीला भेटलो आणि छाटणीचं काम चालू आहे पण काही लोक का मुद्दा म्हणून खोटी अफवा पसरवत आहेत भारतीय जनता मी हे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं काम दाखवा आणि तुमचा पत्रव्यवहार दाखवा जय हिंद जय महाराष्ट्र